नमस्कार, मी आहे रियाज. आपण पाहत आहात पुणे माझा न्यूज. आज आमच्या स्टुडिओला भेट दिलेली आहे भाजपचे अल्पसंख्याक पुणे शहर सरचिटणीस इसाकजी पानसरे, जे कोंढवा प्रभाग 19 चे इच्छुक उमेदवार आहेत. हे या प्रभागातून निवडणूक लढवणार आहेत. माझा पहिला प्रश्न असा आहे यांना की इसाकजी, आपण राहण्यासाठी कोंढवा बुद्रुकमध्ये असताना मग कोंढवा खुर्द प्रभाग क्रमांक 19 हा का निवडला?
पहिलं तर पुणे न्यूजचा मी मनापासून धन्यवाद करतो का त्यांनी मला इथं बोलवल्याबद्दल. मी भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता आहो आणि मी प्रभाग क्रमांक 19 कोंढवा खुर्द का निवडला ह्याचं उत्तर तुम्हाला देतो मी तुम्हाला. कारण का मी कोंढवा खुर्दमध्ये मी शाळेत होतो. काही जराबाई नारायणदास दुगड शाळेत मी 10वीपर्यंत माझे शिक्षण तिथं झालं. माझे सगळे मित्र मंडळी सगळे कोंढवा खुर्दमध्ये, माझे नातेवाईक कोंढवा खुर्दमध्ये आणि मुस्लिम एरिया असल्यामुळं मला असं वाटलं का तिथं आपण काम करू शकतो, काम करतोय. आणि काही शिवनेरीचा भाग आत्ता जे आपल्याला जोडलेला आहे तिथं पण माझे खूप मित्र आहे तिथं, त्याच्यामुळं मी प्रभाग क्रमांक 19 निवडला.
इसाकजी धन्यवाद. ऍक्च्युली आता आपली प्रश्नांची मालिका ही सुरू होणार आहे, तर आम्हाला अपेक्षा आहे की आपण आमच्या प्रश्नाची उत्तरे सरळ आणि गोलगोल न फिरवता द्याल. तर सर्वप्रथम आमचं या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे पुन्हा एकदा. पहिला प्रश्न की तुम्ही कोंढव्यात कित्येक वर्षापासून राजकारण करता आणि आतापर्यंत केवळ तुम्ही केलं काय?
कोंढव्यात जवळपास मी 25-30 वर्षापासून राजकारण करतोय आणि कोंढव्यात केलं काय म्हणजे कोंढव्यात खूप कामं केली. लोकांच्या अडीअडचणी, रात्री बेरात्री फोन आले का त्यांच्यासाठी धावून जाणं, परत कोविडमध्ये त्यांना अन्नधान्य किट वाटणं, लसीसाठी कोविडच्या लसीसाठी त्यांना मदत करणं, भरपूर कामं. असं नाही का कामं नाही केली, कामं केली, त्यामुळे तुम्ही इच्छुक आहे प्रभाग क्रमांक 19 मधून.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही म्हणता तुमच्या पार्टीचा एक नारा आहे सबका साथ सबका विकास, पण कोंढव्यामध्ये असं तुम्हाला कुठं दिसतोय विकास? इथले रस्ते, पाणी, ड्रेनेज जर आपण बघितलं, इथले जे प्रश्न आहेत, नागरिकांच्या समस्या आहेत लाईटीचे, याच्यावरती मग आपली जबाबदारी म्हणून काय
पहिली गोष्ट एक तुम्ही प्रश्न तुम्ही चांगला विचारला.
आणि ती जबाबदारी आपली कुठे आहे?
प्रश्न तुम्ही विचारला का तुम्ही म्हणता का कोंढव्यामध्ये पाणी, ड्रेनेज, सत्ता आमच्याकडे द्या ना, भाजपचे नगरसेवक निवडून द्या, 100% काम होईल, 101% काम होईल. तुम्ही भाजपचे नगरसेवक निवडून द्या.
इसाकजी, गल्ली मोहल्ल्यातले लोक सांगतायत की तुम्ही फक्त निवडणुकीच्या वेळी कामाच्या बहाण्याने समोर येता आणि मग फोटो फ्रेम वगैरे करून तुम्ही निघून जाता. ही गोष्ट खरी का खोटी?
नाही, खोटी.
म्हणजे पब्लिक सांगते की हे लोक इलेक्शनच्या काळात फक्त आम्हाला दिसतात, याचं उत्तर काय?
नाही, याचं उत्तर एकच आहे का जे न दिसणारे जे आहे ना ते कधीतरी येतात. आम्ही तर 24 तास ग्राउंड लेवलवरती, आम्ही 24 तास कामं करतोय लोकांची, दिवस रात्र आम्ही कामं करतोय. जी कधी न येणारी, आणि त्यातून पण काही जे आता मी सांगायला नाही पाहिजे तसं सगळ्यांना माहिती आहे. माजी नगरसेवक आहे ती दिवसभर झोपतात आणि रात्रीचं फिरतात, म्हणजे त्यांची कामं अशी त्यांची.
म्हणजे असं म्हणायचंय का की हे दिवसभर काम न करता हे रात्री उठून काम करतायत आणि लोकांना दाखवतात?
हा हो, रात्री काम नाही करत, रात्री फक्त फिरतात.
बर. कोंढव्यामध्ये 2017 मध्ये हज हाऊसचा प्रकरण, हज हाऊससाठी जो अजितदादांमार्फत 4 करोडचा निधी देण्यात आला होता, याला भाजपा विरोध करते का हो?
नाही, भाजपा विरोध नाही करत त्याला, भाजपा विरोध नाही करत त्याला.
मग काय नक्की का आता पण का झालं नाही हज हाऊस?
काही पुण्यातली संघटना आहे ते काही लोक आहेत ती भाजप बरोबर आहे. आज आमचे शहराध्यक्ष धीरजजी घाटे, त्यांनी विरोध केला, पण पक्षातर्फे विरोध नाही केला त्यांनी, त्यांच्या संस्थेतर्फे विरोध केला. आणि दुसरी गोष्ट एक का जे नगरसेवक आहे त्यांनी फक्त लॉलीपॉप द्यायचं काम केलं हज हाऊससाठी. हज हाऊस बांधण्यासाठी त्यांना माहितीच नाही जागा केंद्र सरकारकडून मिळते. जी जागा त्यांना पाहिजे ना हज हाऊसला ती केंद्रामार्फत मिळते, ती त्याला महापालिका जागा देत नाही, राज्य सरकार जागा देत नाही, त्याला जागा देतो केंद्र, आणि केंद्र पण जागा देतो वक्फ बोर्डाची. त्यांनी परमिशन आणलंच नाही, फक्त त्यांनी काय केलं, फक्त कोंढव्याला गाजर द्यायचं काम केलं. पश्चिम महाराष्ट्राचा हा हाऊस 10 गुंठ्यामध्ये केलं त्यांनी. पश्चिम महाराष्ट्राचा हाऊस 10 गुंठ्यामध्ये होऊ शकतो का?
नाही, पश्चिम महाराष्ट्र मोठा आहे हा.
सरळ सरळ आहे ना. पश्चिम महाराष्ट्र मोठा आहे, 5 जिल्हे आहे त्यामध्ये, 5 जिल्ह्याचे
म्हणजे आता आज जी कोंढव्यामध्ये जी वास्तू आता इनकम्प्लीट उभी आहे, ज्या ठिकाणी हज हाऊस म्हणून ते घोषित करण्यात आलं होतं, मग ती वास्तू काय आहे?
ती कल्चर सेंटर आहे,
मग ते अजून हज हाऊस म्हणून डिक्लेअर नाहीये, म्हणजे हज हाऊससाठी 10 गुंठे जागा ही अपेक्षित नाहीये.
ते हज हाऊस होऊ शकत नाही. ते नाही, आम्हाला पण नको आहे ना 10 गुंठे, आम्हाला एकर 2 एकर पाहिजे हज हाऊससाठी.
मग हे भविष्यात आपण
एमईडी स्पेस आहे ना, आम्ही भविष्यात मागणी करणार. जर का आम्हाला प्रभाग क्रमांक 19 मधून निवडून दिलं, आम्ही 100% मागणी करणार. आम्ही
पण बीजेपीला ही जातीवाचक पार्टी म्हणून एकतर्फे या ठिकाणी बघितले जाते, याच्यावर आपलं काय विचार आहे?
काही लोकांनी ते केलंय. काही लोकांनी ना सकाळी उठायचं फक्त बीजेपीला नावं ठेवायची, माईक घ्यायचं बीजेपीला नावं ठेवायची, कारण का त्यांचे मतदान त्यांना मिळावं त्यामुळे ते बीजेपीला नावं ठेवतात, बाकी काही नाही. काम शून्य आणि नावं ठेवण्यामध्ये एक नंबर.
आता या ठिकाणी <clears throat> आपण बघितलं असेल सोशल मीडियावरती इच्छुक उमेदवारांची पण व्हिडिओज, फोटोज, पोस्ट भरपूर येत आहेत. या ठिकाणीच येथील स्थानिक नगरसेवक पण आज सोशल मीडियाच्या मार्फत आपला प्रचार करतायत, लोकांपर्यंत आपली मतं पोहोचवत आहेत. तर थोडक्यात मी हेच म्हणेन की हे सगळे नेता मंडळी आहे आणि प्रत्येक नेता म्हणतो की मी हे करीन, ते करीन. मग तुम्ही असं काय वेगळं करणार आहे या प्रभागासाठी?
खूप काही वेगळं करणार. एक तर पहिले इथं पुणे महापालिकेमध्ये 2026 ज्यावेळेस पण इलेक्शन होईल त्यावेळेस महापौर भाजपचा असणार आहे. भाजपचा पुण्यामध्ये महापौर भाजपचा असणार, राज्यात सत्ता भाजपचीच आहे, केंद्रात सत्ता भाजपचीच आहे.
बरोबर.
100% निधी मिळणार, 100% आम्ही कामं करणार.
काही दिवसापूर्वी एक माजी नगरसेवकाचा व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये या ठिकाणी जे बांधकाम झालेले आहेत, म्हणजे अनधिकृत असतील किंवा ते मग अधिकृत असतील, त्यांचं म्हणणं असं आहे की हे आमच्या कार्यकाळात झालेले नाहीये, याला आम्ही जबाबदार नाही, असं एक वक्तव्य त्यांनी एका व्हिडिओमध्ये केलं होतं. तर यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
आमचे तर एक त्यांनी चांगलं म्हणलं त्यांनी का त्यांच्या काळात नाही झालं. 2017च्या पूर्वी प्रभाग क्रमांक 27 मध्ये, आता जुना नवीन 19, त्यामध्ये 3 फ्लोअरच्या वर बिल्डिंग नव्हत्या, जास्तीत जास्त 4 फ्लोअर होत्या 17च्या अगोदर, आधी.
2017 मध्ये, 17च्या आधी.
17च्या नंतर तिथे झाले 8, 9 फ्लोअर, 10 फ्लोअर, 12 फ्लोअर. त्यामध्ये जवळपास माझ्या हिशोबाने, माझ्या अंदाजानुसार माझी नगरसेवकच पार्टनर आहे तिथं. प्रत्येक बिल्डिंग मध्ये त्यांचे शेअरिंग आहे तिथं. 10-10 फ्लोअर मारा, 8-8 फ्लोअर मारा, पार्किंग नाही, नियोजन शून्य.
हे आपले विरोधक आहे म्हणून आपण त्यांच्यावरती आरोप करताय.
नाही नाही, विरोधक नाही ते आता आमच्या संघ आहे ना ते आता भाजप बरोबर आहे ते आता.
आता तुमच्या सत्तेत आहे. म्हणजे हेच लोक त्या ठिकाणी शेअरिंग मध्ये आहेत.
मी कुणाचं नाव नाही घेतलं, मी म्हणलं फक्त माजी नगरसेवक त्या बिल्डिंग मध्ये शेअरिंग आहे, मी स्वतः दाखवू शकतो तुम्हाला नेऊन, ह्या बिल्डिंग मध्ये शेअरिंग आहे, त्या बिल्डिंग मध्ये शेअरिंग आहे. बिल्डिंग मध्ये ज्या वेळेस महापालिकेला आम्ही पत्रव्यवहार केलाय का हे वाढून देऊ नका, कारण हे वाढले तर ड्रेनेजची समस्या येईल, पाण्याची समस्या येईल, रस्ते बारीक आहे, पार्किंग नाही. मग यांच्या ऑफिसच्या समोर 10-10 मजली बिल्डिंग आहे, मग यांना दिसले नाही का त्या टायमाला?
पण यांनी त्याच वेळी हस्तक्षेप.
त्यांनी त्याच वेळी थांबायला पाहिजे ना, इलिगल बांधकाम आहे ना, त्यावेळेस त्यांनी थांबायला पाहिजे होतं.
मग आपलं असं म्हणणं आहे का की हे जे काही इलिगल कन्स्ट्रक्शन कोंढव्यामध्ये झालेलं आहे याला कुठं ना कुठे ह्या माजी नगरसेवकांचा हात आहे?
100% जबाबदार आहे ती.
ठीक आहे. दुसरा प्रश्न असा आहे की या 8 वर्षात जनतेला वारंवार ऐकायला मिळते आणि ते एकच वाक्य आहे याच स्थानिक नगरसेवकांकडून किंवा नेते मंडळींकडून, आमच्या हातात काही नाहीये, प्रशासनाच्या हातात आहे, फंड उपलब्ध नाही, अशा प्रकारचे हे जे वक्तव्य करतात हे लोक. मग तुम्ही देखील निवडून आल्यानंतर हेच वाक्य जनतेला ऐकवणार का?
बघा, मी आता तुम्हाला सांगू का, असं नाहीये. ह्याच्या अगोदर पण नगरसेवक होऊन गेले, ते पण सत्तेत नव्हते, त्यांनी पण भरपूर कामं केली आज तसं पाहिलं तर. आणि हे सत्तेत नव्हते असं म्हणताच येणार नाही ना.
यांचे अजितदादा उपमुख्यमंत्री होते, उद्धव ठाकरे हे होते मुख्यमंत्री होते, त्या टायमात ते सत्तेत होते ना, मग यांनी बजेट कुठला आणला?
मग ते प्रत्येक वेळी म्हणतात की जनतेला कोणतेही काम करण्यापूर्वी,
ते फक्त जनतेला फसवायचं काम करतात.
म्हणजे सरळ सरळ आहे की आतापर्यंत यांनी जनतेशी खेळ केलेला आहे, जनतेला त्यांच्या मूलभूत गरजा त्यांनी पोहोचवलेल्या नाहीये.
बस बस, बाकी काही नाही, पोचवल्या नाही.
ठीक आहे. कोंढव्यातली जी वाढती समस्या आहे, आज आपल्याला माहिती आहे युवा बेरोजगार झालेला आहे. मग त्या ठिकाणी तुमचं मग बेरोजगारीमध्ये तुमचे ते नशेचे आहारी गेलेले आहेत किंवा मग इथं बेकायदा बांधकाम असतील, यावरती आपला काय रुख असणार आहे?
त्याच्यावरती आमचं एकच आहे, नशामुक्त व्हावा कोंढव्यातून. आणि जे अफवा आहे कोंढव्यामध्ये नशाचं सामान मिळतं, कोंढव्यामध्ये हे मिळतं, कोंढव्यामध्ये काही नाही मिळत, हे सगळं बाहेरून घेऊन येतात. आणि इथं म्हणजे जवळपास तुम्हाला सांगू का, कोंढव्यातली खूप कमी मुलं आहे जी नशा करतात, पण बाहेरून येणारी मुलं जी ती नशा करतात. कोंढव्याला फक्त बदनाम करायचं काम करतात. मी आता 2 दिवस झाले बघतोय, मी एक माजी नगरसेवक आहे, ते माईक घेऊन फिरतात, नशामुक्त नशामुक्त. पण नशामुक्तावर तुम्ही पोलीस प्रशासनाला तुम्ही द्या ना, तुम्ही पोलिसांना सांगा ना तुम्ही इथं बाबा अमुक अमुक ठिकाणी नशा होतोय, ते त्यांना करतात ना, तुम्ही सांगितलं तर करतात ना.
पोलीस प्रशासन मार्फत कारवाई केली जाईल.
फक्त माईक घेऊन फक्त बोलून होणार नाही ते तिथं तुम्हाला जाऊन सांगायला लागेल, तुम्हाला ऑनलाईन किंवा जाऊन तिथं पोलीस प्रशासनाला कंप्लीट करायला लागेल, तेव्हा ते ती ऍक्शन घेते. त्यांना पण काही स्वप्न पडत नाही का तिथं माणूस बसलेला आहे, तिथं नशा करतोय, ते दाखवायला लागेल तुम्हाला जाऊन तिथं.
आता याच माजी नगरसेवकांचा एक व्हिडिओ आम्ही पाहिला होता, प्रसार माध्यमांवरती आला होता. त्यामध्ये असं त्यांचं एक वक्तव्य आहे की आम्ही बीजेपी सोबत कधीही नाही जाणार आणि कधी जाणार पण नाही, आम्ही अजितदादांच्या विचारांसोबत आहोत.
त्यांचं मत बरोबर आहे एकदम, ते अजितदादांच्या विचाराबरोबरच आहे. ते म्हणतात ना, एक म्हण आहे बघा, मी नाही त्यातली कडी लावा आतली, अशी त्यांची गंमत आहे त्यांची. राहायचं आमच्या संघ, राहायचं भाजप संघ, खायचं प्यायचं भाजप संघ, आणि फक्त म्हणायचं बाहेर का मी त्यांच्यामध्ये नाहीये, भाजप बरोबर नाहीये. मग दादांनी राजीनामा द्यायला पाहिजे ना उपमुख्यमंत्री पदाचा. दादा प्रत्येक सभेमध्ये आमच्या मोदी साहेबांची वावा करतात, स्तुती करतात, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची स्तुती करतात. मग हे सत्तेमध्ये राहतात आणि म्हणतात का आम्ही सत्तेमध्ये नाहीये, मग असं कसं? यांना फक्त मुस्लिम मतदारासाठी ते करतात, बाकी काही त्यांचं कारण नाही.
म्हणजे सरळ सरळ आहे की जनतेची दिशाभूल करून त्यांची मतं आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी हे सगळं खेळ करतायत.
जनतेची दिशाभूल करायचं काम चालू आहे, बस बस. हा, जसं का त्यांनी हज हाऊसचं ओपनिंग केलं इनलिगल, माहिती असताना त्यांनी ओपनिंग केलं का हे हज हाऊस नाही, तरी यांनी ओपनिंग काय केलं का जनतेची मतं घेण्यासाठी, फक्त मुस्लिम समाजाची मतं घेण्यासाठी, बाकी काय. हे पण आता जे त्यांचं चाललंय तेच, आम्ही भाजप बरोबर नाही, दादा आमच्या बरोबर आहे ना.
बरोबर.
दादा कोणाबरोबर आहे?
पार्टी बरोबर, पक्षासोबत.
दादा आज आमच्या पार्टी बरोबर, अलायन्स बरोबर आहे आमच्या, महायुती बरोबर आहे आमच्या.
बरोबर.
महायुती सुद्धा ते काम करतात, स्टेजवरती असतात आणि हे म्हणतात नाही, असं कसं होऊ शकतो?
बरोबर.
ह्यांनी दादा सांगायला पाहिजे, दादा राजीनामा द्या. हा.
बरोबर. अजून आता मला एक प्रश्न असा आहे, येत्या निवडणुकीमध्ये तुमच्या समोर एक सक्रिय मजबूत पॅनल असणार आहे, बरोबर?
हो.
त्याला तुम्ही कसं लढणार किंवा त्याला मुकाबला कसा देणार? हा मुकाबला इतका सोपा पण नसणार आहे, त्यामुळे तुम्ही त्यासाठी काय उपाययोजना केल्या असतील किंवा तुमचं त्यावरती काय नियोजन असणार आहे?
आमचं उपाययोजना एकच आहे का मी जनतेच्या आतमध्ये जाऊन कामं करतो. जनतेसंग आमचं संबंध चांगले, पब्लिकमध्ये जाऊन कामं करतो. त्यामुळं किती जरी स्ट्रॉंग पॅनल जरी असला तरी आम्हाला काही फरक पडत नाही. आमचा पण स्ट्रॉंग पॅनल आहे. आता तुम्ही आजची न्यूज बघितली असेल तर पुण्यातले माजी नगरसेवक 25 नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करतात आज 25.
आजची निवडणूक.
हा, ह्याचा अर्थ भाजप स्ट्रॉंग आहे ना. भाजप राष्ट्रीय पक्ष आहे, भाजप स्ट्रॉंग आहे आणि भाजप सत्तेमध्ये 100% महापौर येणार आहे.
बरोबर. त्या बलबुत्यावरती आपण पूर्णपणे जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आजची ही निवडणूक आपण लढवणार आहात, हे ग्राह्य धरलं जाईल.
हा, येस, हो
आज जे आपण कॅमेऱ्यासमोर बोलताय, आज आमच्या स्टुडिओमध्ये जे जे काय तुम्ही या कोंढव्याच्या प्रभाग क्रमांक 19 साठी आज जे जे काय आपण कॅमेऱ्यासमोर बोललात, याला एक वचन म्हणून मानलं जावं का?
हो, 100%.
म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जे काय तुम्ही बोललेला आहात, जे काय तुमच्याकडून जनतेसाठी जे काही योजना उपाययोजना असतील किंवा त्यांच्या समस्या असतील, त्यांच्या अडचणीवरती त्यांना मदत करण्यासाठी 100% आपण पूर्ण कार्यरत राहणार.
100% मदत हे करणार आम्ही. आणि आम्हाला जर जनतेने निवडून दिलं तर 100% आम्ही पहिला हा हाऊसचं काम करणार केंद्र सरकारकडून.
बर.
आम्ही मागणी करणार आणि जागा पण घेणार. आणि मेन हवेतच कात्रज कोंढवा नवीन जो रोड बनलाय झाले त्याला रोड टच जागा एकदम.
बस शेवटचा एक प्रश्न असेल माझा, जनतेला फक्त एका ओळीत सांगा की तुम्हालाच मत का द्यावं, फक्त एका वाक्यात उत्तर.
मला ह्यासाठी मत द्यावं का आमचे मार्गदर्शक योगेश अण्णा टिळेकर यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो. त्यांचं काम खूप चांगलं आहे. त्यांनी लुणानगरचा ब्रिज बनवला, मांजरीचा ब्रिजचं काम चालू आहे, कोंढव्यातलं कात्रज कोंढवा रोडचं काम चालू आहे. बस त्यांच्या हिशोबाने आम्हाला पण निवडून द्यावं. आम्ही 100% कामं करणार. आमच्या मार्गदर्शिका सौ रंजनाताई टिळेकर नानी काम करतात चांगलं. आमच्या वाडामध्ये तुम्ही प्रभागामध्ये येऊन बघा, भाजी मंडईचं चांगलं काम आहे, जिमचं चांगलं काम आहे, स्विमिंग टँक चांगलं बनलंय, पार्किंगची चांगली सुविधा झाली इस्कॉन मंदिराच्या शेजारी. त्याच्या आम्ही कोंढव्यात पण चांगलं काम करून दाखवू.
धन्यवाद. आज स्टुडिओमध्ये भाजपाचे अल्पसंख्याक पुणे शहर सरचिटणीस इसाकजी पानसरे आज आमच्या स्टुडिओला यांनी भेट दिली. जनतेच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी त्यांनी दिलेली आहेत. आता फैसला जनतेच्या हातात असणार आहे. तर आजच्यासाठी जय हिंद, जय महाराष्ट्र.